जगभरात कोकण हापूसला मोठी मागणी असते. Devgad Hapus हा कोकणचा राजा जो जगात प्रसिद्ध आहे. मात्र आता गुजरात राज्याने याच हापूस आंब्याला Valsad Hapus नावाच्या मानांकनाची मागणी केली आहे. गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने Valsad Hapus यासाठी नामांकन मिळण्याची मागणी केली आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर कोकणातला शेतकरी यामुळे अडचणीत येणार आहे. कोकणचा हापूस हा जगात प्रसिद्ध आहे. खवय्यांची आवड म्हणून देवगड हापूसकडे बघितलं जातं किंवा रत्नागिरी हापूसकडे बघितलं जातं. मात्र याच हापूसला आता Valsad Hapus जर नामांकन मिळालं तर मात्र या आंब्याची ओळख कुठेतरी पुसण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणातला शेतकरी जो आहे जो आहे तो आपण बघितलं तर चिंतेत सापडलेला आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात आंब्याची शेती केली जाते. हापूस आंब्याला मोठा मान आहे. त्यामुळे कोकणातला जो शेतकरी आहे तो हापूस आंब्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतो, त्याला मागणी मोठी असते आणि त्यांचं उत्पादन देखील मिळतं. त्याच्यापासून त्यांना आर्थिक सुबत्ता देखील कोकणातल्या शेतकऱ्यांना मिळाली आपल्याला पाहायला मिळते. मात्र जर वलसाड हापूसला जर मानांकन मिळालं तर मात्र कोकणातले हापूस धोक्यात येण्याची शक्यता आहे.
हापूस आंबा हा खरा म्हणजे आमच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे. हा वलसाड आंबा आहे, हा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे चुकीचं प्रमाण होऊ येऊ शकतं. आम्ही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याच्याप्रमाणे वलसाड आंबा जो काय आहे तो रत्ना आपल्या त्यांच्या गुजरातमध्ये आहे, तर त्याच नावाने त्यांनी चालवावा आणि हापूस आंबा आहे हा आमचा सिंधुदुर्गच्या नावाने चालेल. याच्यावरती कुठल्याही प्रकारचा आमच्यावर अन्याय केला तर आम्ही त्याच्यावरती खपून घेणार नाही.
नाही, हापूस मुळात आधी हापूस हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरताच हापूस आहे. ज्या जो हापूस आज या ठिकाणी आज लोक चवीनं खातात किंवा या ठिकाणी जगामध्ये जो एक्सपोर्ट होतोय तो या ठिकाणी आज देवगड, रत्नागिरी आणि ह्या भागातील वेंगुर्ल्यापर्यंतचाच आंबा जातोय. बाकी आता तुम्ही म्हणाल असाल तर संपूर्ण महाराष्ट्रातच आंब्याची आज या ठिकाणी हापूसची लागवड झालेली आहे. कर्नाटकमध्ये तर ट्रिमेंडस झालेली आहे, परंतु रत्नागिरी हापूस हा जो ओरिजिनल हापूस आहे, हा ओरिजिनल हापूस आहे, याची बरोबरी कुठेच होऊ शकत नाही आणि त्याची चव वेगळी आहे, त्याचं जे हे आहे आणि म्हणून त्यालाच मानांकन मिळालेलं आहे. आणि मग आता इतर कोणी गुजरात राज्यातून किंवा कर्नाटक राज्यातून जर या ठिकाणी अशा तऱ्हेच्या मागण्या व्हायला लागल्या तर जो ओरिजिनल हापूस आहे, जे हापूसची चव आहे, त्याच्यावर तो अन्याय आहे. आमच्या शेतकऱ्यावर तर अन्याय आज होतोच आहे, कारण मुंबईमध्ये भैया लोक या ठिकाणी नव्वद टक्के कर्नाटकचा आंबा हा Devgad Hapus म्हणून फसवून विकतच आहेत. आणि अशा तऱ्हेचं वलसाड गुजरात वगैरे जर त्याच्यामध्ये जर या ठिकाणी आज इन्क्लूड झालं तर या ठिकाणी आज खूप मोठा अन्याय होईल. शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली घरदारं या ठिकाणी शिल्लक कर्ज काढून या ठिकाणी ह्या आंब्याच्या बागा उभ्या केलेल्या आहेत, त्याला जर योग्य भाव मिळाला नाही, त्याची जर या ठिकाणी अशा प्रकारे जर डुप्लिकेटगिरी व्हायला लागली तर शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय होईल. आणि म्हणून आज या माध्यमातून या ठिकाणी त्याला आमचा क शेतकरी सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातला शेतकरी आंबा उत्पादक जो शेतकरी आहे हा कडाडून विरोध करेल आणि सर्व शेतकऱ्यांना मी आव्हान करेन या माध्यमातून, हे जर आपण लाईटली घेतलं, हे आपण सहज घेतलं, आमचा आंबा भारी आहे म्हणून, तर त्याचे भ-, भविष्यात दुष्परिणाम होऊ शकतात. आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी ह्या बलसाड आणि सुरत वगैरे ह्या ज्या काही या ठिकाणी त्यांचे प्रयत्न विद्यापीठांचे चाललेत त्याला कडाडून विरोध केला पाहिजे आणि आम्ही ते करू.
Vinayak Vanjare, Saam T V news, Sindhudurg.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.